सुयश टूर्स रत्नागिरी प्रस्तुत करत आहेत थायलंड सहल. पटाया 3 रात्र व बँकॉक 2 रात्र मुक्काम, म्हणजे एकूणच 5 रात्र आणि 6 दिवस. मार्च एप्रिल 2024. सहल मुंबई एअरपोर्टवरती निघून पुन्हा मुंबई एअरपोर्टवरती पोहोचेल. तसेच आपल्याला मे महिन्याच्या सुट्टीमध्ये फिरायचं असेल तर आमच्यासोबत चला अमृतसर, धर्मशाला, डलहौसी आणि खज्जीयार येथे. याशिवाय आपल्याला दुबई बघायची असेल तर आम्ही आपली दुबई सहल नियोजित करून देऊ शकतो, अगदी 2 व्यक्तीपासून पुढे. संपर्क सुयश टूर्स रत्नागिरी. मोबाईल क्रमांक आहे 9405911653, 9421141145. नियम व अटी लागू.